आज आपण बेक न करता Chocolate Brownie कशी करायची ते बघणार आहोत. यामध्ये गुळाचा वापर नाही आहे, साखरेचा वापर नाही आहे, अतिशय हेल्दी व्हर्जन आहे, अतिशय सुंदर होते चवीला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हे कोणालाही देऊ शकता, अतिशय सुंदर होते. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त गोडाचा पदार्थ करणार आहोत. झटपट बनवून तयार होतो, अतिशय सुंदर होतो. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हा पदार्थ अगदीच देऊ शकता. ह्याच्यामध्ये कोणताही कलर नाहीये, ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार नाही, त्याच्यानंतर गूळ घालणार नाहीये. अतिशय हेल्दी व्हर्जन आहे. तर आज आपण करतोय Chocolate Brownie, पण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तो म्हणजे ह्याच्यामध्ये आपण आज बेकिंग अजिबातही करणार नाही आहोत. विदाऊट बेकिंग ही Brownie आपण तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते चवीला. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
Chocolate Brownie तयार करण्यासाठी इथे मी साधारण अर्धा कप खजूर पाव कप दुधामध्ये व्यवस्थित भिजत घातलेले आहेत. तर हे दूध कोमटसर आहे, तर 20 ते 25 मिनटं हे खजूर आपल्याला दुधामध्ये असेच भिजत ठेवायचे आहेत. तर हे थोड्या वेळ आपण साईडला ठेवून घेऊयात. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर यामध्ये 2 टेबलस्पून अक्रोड आणि 2 टेबलस्पून इथे मी बदाम घालतीये आणि हे अक्रोड आणि बदाम आपल्याला मीडियम आचेवरती डाग पडेपर्यंत व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. करपवायचे नाही आहेत, फक्त त्याचा कलर बदलला पाहिजे इतपत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही अक्रोड आणि बदाम ह्याला व्यवस्थित डाग पडलेले आहेत आणि व्यवस्थित हे भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका बोलमध्ये काढून घेऊयात. आता सेम त्याच पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी ओट्स घेतलेले आहेत. ओट्ससुद्धा आपल्याला मीडियम आचेवरती थोडासा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही ओट्ससुद्धा व्यवस्थित असे रंग बदलेपर्यंत मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. मस्त. आता गॅस संपूर्णपणे बंद करूयात आणि हे ओट्स देखील आपण बदाम आणि अक्रोड ज्या बाउलमध्ये काढून घेतलेले होते तर त्याच बोलमध्ये आपण ओट्स देखील काढून घेऊयात.
बदाम आणि अक्रोड मी भाजून घेतलेले होते ते काढून घेतलेले आहेत, त्याच्यातच हे ओट्स आपण काढून घेऊया. हे मिश्रण आता आपलं गार झालेलं आहे. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये हे जे मिश्रण आहे हे घालून घेऊयात आपण.
त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला कोको पावडर घालायची आहे. ही अनस्वीटन्ड कोको पावडर आहे, तर फक्त 1 टीस्पूनच घालायची आहे. आता हे संपूर्ण जिन्नस घालून झाले की मिक्सरचं झाकण लावूयात आणि ह्याची व्यवस्थित अशी पूड तयार करून घ्यायची. सो हे बघा, येस, इथे ही व्यवस्थित अशी पूड बनवून तयार आहे. बघू शकाल, एकदमही फाईन नाही आणि खूपही दरदरी नाही आहे. आता ही पूड आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. आता हे बाजूला ठेवूयात थोड्या वेळ. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे आपण खजूर दुधामध्ये भिजवून घेतलेले होते तर हे खजूर ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. झाकण लावूयात आणि ह्याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेऊयात. सो येस, बघू शकाल इथे तुम्ही छान अशी फाईन पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे डेट्सची किंवा खजुराची. हे बघा, आता ही पेस्ट आहे ना, ही आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे तर हे आपण जे आता डेट्स किंवा खजूर वाटून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर हे घालून झालं की यामध्ये साधारण 4 ते 5 व्हॅनिला इसेन्सचे ड्रॉप्स घालायचे, म्हणजे चव खूप छान लागते मस्त. तर हे व्यवस्थित कंबाईन करून घेऊयात. हाताने व्यवस्थित कंबाईन होतं हे, किंवा तुम्ही चमच्याचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा, व्यवस्थित असा ना ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे मिश्रण आपलं बनवून तयार आहे. तर आता हे मिश्रण बनवून तयार आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. हे बघा, इव्हनली व्यवस्थित सगळं स्प्रेड करून झालं की यावरती मी थोडेसे काजूचे तुकडे लावते. ते दिसताना खूप सुंदर दिसतं म्हणून लावते. तुम्हाला हवं असेल तुम्ही डार्क चॉकलेट जरी मेल्ट करून ह्याच्यावरती घातलं ना तरीसुद्धा छान दिसतं, तरीसुद्धा सुंदर लागतं चवीला. काजूचे तुकडे लावतीये मस्त.
आणि आता ही जी Brownie आहे ना, ही आपल्याला साधारण अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे सेट होण्यासाठी. मस्त दिसतीये ना, बघू शकाल इथे तुम्ही.
तर अशा पद्धतीने इथे मी साधारण अर्धा तास ही Brownie फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. तर आता व्यवस्थित ही Brownie सेट देखील झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता आपण कट करून बघूयात.
मस्त हे सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. एक पीस काढून देखील बघूयात. मस्त इझिली पीस निघतोय, बघू शकाल इथे तुम्ही. काय सुंदर दिसती आपली Brownie, जबरदस्त. हा बघू शकाल इथे तुम्ही. आणि अतिशय हेल्दी आहे, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. अतिशय सुंदर होते चवीला.
तर अशा पद्धतीने ही Brownie अवश्य तुम्ही करून बघा, अतिशय सुंदर होते. लहान मुलांना सुद्धा तुम्ही इवन देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. अतिशय हेल्दी देखील आहे. काय सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. आणि खाऊन बघते, अतिशय सुंदर, काय सुंदर झालेली आहे. जरूर अशा पद्धतीने ही Brownie करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, लहान मुलांना द्या. लहान मुलांना आता परीक्षेचे दिवस चालू आहेत, मग आदल्या मधल्या वेळेमध्ये मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर सुद्धा घरात काहीतरी खायला लागतं, तर हे हेल्दी व्हर्जन तुम्ही त्यांना नक्कीच देऊ शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.